अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळांतर्गत दूध उत्पादकांना नेमका कशा पद्धतीने व्याज परतावा होतोय या आपण बघूया. या ठिकाणी आमचं रिपेमेंट डिपार्टमेंट आहे आणि आमचं आता रिपेमेंटला दूध उत्पादकांचं जे रिपेमेंट व्याज परतावा काम चालतं ते आमच्या इथं रिपेमेंटचे एक्सपर्ट आहेत श्रुती पाटील मॅडम आणि या ठिकाणी शिवप्रसाद पाटील, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, शिवप्रसाद पाटील म्हणून आहे. दहा लाखाचं त तांदळवाडीमध्ये फेडरल बँक आहे, फेडरल बँक तांदळवाडी शाखेने हे दहा लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी मंजूर केले आणि तब्बल आजपर्यंत त्यांना दीड लाख रुपये एवढा व्याज परतावा या ठिकाणी आला आहे. जर आपण महिन्याला बघितलं तर नऊ हजार सातशे बत्तीस असं ॲव्हरेज, म्हणजे नऊ हजार ते साडेनऊ हजार असं ॲव्हरेज त्यांचा व्याज परतावा या ठिकाणी येत आहे आणि टोटल दीड लाख रुपये आज तागायत त्यांचा व्याज परतावा आला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेतीपूरक व्यवसाय करायचा असेल, शेळीपालन करायचं आहे, मेंढीपालन करायचं आहे, व्हर्मी कंपोस्ट करायचं आहे, त्यानंतर शेडनेट करायचं आहे, ग्रीन हाऊस करायचं आहे, पॉली हाऊस करायचं आहे, तुम्हाला गाई संगोपन करायचं आहे, मित्रांनो अनेक योजना काम करतात. आपण व्याज परताव्याचा फायदा घेऊ शकतो आणि आपली संस्था आपल्या तालुक्यात म्हणजे वाळवा तालुक्यात आहे. तर वाट कशाची बघताय मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपल्या स्वप्नातला व्यवसाय उभा करा. धन्यवाद.